नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक एक कोलगेट स्माईल देऊन टाका. नवरात्राचं काय काय सर्व पित्री अमावस्या झाली, घटाची आपली सुरुवात झाली, पण आता नऊ दिवस स्त्रियांनी काय करायचं या गोष्टी आपण आज पाहूया. स्त्रियांनीच असं नाही, सर्वांनीच काय करायचं या गोष्टी आपण पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की यावेळी युनिव्हर्समध्ये खूप सारी पॉवर आलेली असते, खूप सारी पॉवर असते, खूप साऱ्या प्रकारची एनर्जी झालेली असते. कारण विविध ठिकाणी एवढ्या सुंदर दुर्गा माता बसलेल्या असतात, विविध ठिकाणी गरबे खेळले जातात, आरत्या म्हटल्या जातात, पूजा अर्चना, होम हवन, उपास या सगळ्या गोष्टी चालू असतात. त्यामुळं कोणत्याही कामाला सुरुवात करायला म्हणजे ज्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी असतात त्या करायला हे नऊ दिवस अत्यंत उपयोगी असतात. काय करू शकता तुम्ही नवरात्राच्या दिवशी रेमेडी सुद्धा आणि देवीची उपासना सुद्धा, हे आपण पुढं पुढं व्हिडिओमध्ये बघत राहूया. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सांगणार आहे तुम्हाला की स्त्रियांनी काय करावे किंवा सगळ्यांनीच काय करावे नऊ दिवस, म्हणजे माता दुर्गा किंवा नवदुर्गा आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सर्व काही आपलं सुरळीत चालेल. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे स्त्रिया, कारण स्त्री शक्तीच देवीचं रूप घेऊन आलेली आहे, नऊ रूप ही आपलीच आहेत. त्यामुळे स्त्रियांनी कसं वागावं या दिवसामध्ये हे आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, अडचण जर येत असेल तर थोडंसं तुम्ही पाळलं तर जास्त या ह्याला उपयोगी पडेल. का तर जरी ती स्त्री असली तरी ती देवी आहे आणि आपण सामान्य स्त्री आहोत. घटस्थापनेच्या वेळी अडचणींनी घरात कालवा कालव करू नाही, हे जर पाळलं तर फार बरं होईल. ह्याला कोणाला थोतांड वाटत असेल तर त्यांनी पाळू नका, जे तुम्हाला करायचंय ते करू शकता. दुसरी गोष्ट, या दिवसांमध्ये स्त्रियांनी जशी दुर्गा माता नटलेली असती किंवा देवानं आपल्याला जे सोळा शृंगार दिलेले आहेत त्यामध्ये राहणं अतिशय उत्तम आहे. यामुळं आपल्यावर दुर्गा माता, लक्ष्मी जी नऊ रूप आहेत ती प्रसन्न होऊन आपला शुक्र सुद्धा बळकट व्हायला मदत होते. जेवढी स्त्री छान राहते तेवढी तिच्या प्रगती पुरुषांची होते, हे शास्त्र सांगतं. त्यामुळं नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या घाला, नऊ दिवस नऊ रंगाचे कपडे घाला, नऊ रंगाचं काही ना काहीतरी त्या दिवशीचं त्या रंगाचं तुमच्या जवळ असावं, म्हणजे आपल्याला एक पॉवर मिळते त्या त्या ग्रहांची. नवरंग कशासाठी आहेत? मातेचे नऊ रंग असून सुद्धा नवग्रहांचे हे सगळे नऊ रंग आहेत. त्यामुळं ज्या दिवशी जो कलर येत आहे त्या दिवशी त्या कलरची वस्त्र किंवा काही ना काहीतरी परिधान करावं.
काळं घालावं का? तर नाही, या दिवसांमध्ये नऊ दिवसांमध्ये बिलकुल काळं घालू नाही. नऊ दिवसांमध्ये संपूर्ण ब्रह्मचर्य पाळावं, मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, या गोष्टी नऊ दिवस पाळाव्यात. कमीत कमी नऊ दिवस तरी तुम्ही स्वतःवर कंट्रोल ठेवून या गोष्टी नाही केल्या तर जास्तीत जास्त चांगलं होईल आपलंच. त्याचप्रमाणे स्त्रियांनी अगदी रोज गजरा घाला, बांगड्या ज्यांनी भरल्या नाही आहेत, अजून नवरात्र आहे पण तुमचे हात भोंडे आहेत, तर सवाष्ण स्त्रियांनी पहिल्यांदा बांगड्या भरा. आपल्या छोट्या छोट्या मुली असतील त्यांना शाळेमध्ये जे काही एक एक बांगडी चालत असेल ती सुद्धा मुलींच्या हातात घाला, कारण या सोळा शृंगाराचं महत्त्व तुम्हाला अनेक वेळा माझं सांगून झालेलं आहे की का आपण या प्रकारे राहायचं आहे. तर स्त्रियांच्या डोक्यावर सिंदूर, टिकली, बांगड्या, पायातलं मंगळसूत्र, जुबे म्हणजे आपल्या कानात, नाकात, पायात या सगळ्या गोष्टी घातल्याच पाहिजेत नवरात्रामध्ये. तर थोडंसं ज्या आता अशा सर्व्हिसमध्ये आहेत की तिथं काही चालत नाही त्यांनी निदान संध्याकाळच्या वेळी तरी देवीच्या दर्शनाला वगैरे जाताना कमीत कमी नवरात्रातला एक दिवस तरी सोळा शृंगारामध्ये देवीचं दर्शन घ्या. देवीची ओटी, आता जर तुमच्याकडं पद्धत असेल की तुम्ही कुलदेवीला जाऊन ओटी भरू शकता तर कुलदेवतेला जाऊन खुशाल ओटी जे काही तिचं असतं खेळणा पाळणा सगळं त्या प्र प्रकारे व्यवस्थित सेवा करा. नसेल तर घरात एखादी सवाष्ण बोलवा. देवीची ओटी ज्याप्रमाणे आपण भरतो त्याचप्रमाणे सोळा शृंगाराचं सामान देऊन एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी जरूर भरा. म्हणजे या प्रकारे आपली तयारी करा, नऊ दिवस आपल्याला कसं राहायचं आहे यासाठी. यासाठीच आपण नव्याण्णवची ऑफर ठेवली होती, यासाठीच आपण मेकअप किट तयार केलं होतं. का तर तुम्ही जेवढ्या सुंदर राहाल, जेवढ्या चांगल्या राहाल, तेवढ्या ऊर्जा तुमच्यामध्ये जास्त प्रमाणात येतील आणि त्याचा तुमच्या पतीला, मुलांना, तुम्हाला, परिवाराला, आयुष्यावर त्याचा चांगला परिणाम होईल. तर स्त्रियांनी या प्रकारे जरूर साज साजशृंगार करावा, म्हणजे तुम्हाला हे दिवसातली एनर्जी तुमची तुम्हाला मिळेल किंवा त्या दिवसामधला जो आनंदामध्ये तुम्ही एखाद्या रेमेडी कराल त्या तुम्हाला सक्सेस होतील. जर तुम्ही उगाचच कळकटलेल्या मळकटलेल्या राहिलात आणि देवी ती देवीपाशी गेलात तर ती ऊर्जा, ती पावर तुम्हाला मिळणार नाही. देवीच्या डोळ्यात बघून रोज शक्ती मागा. देवी जिथं बसतात दुर्गा देवी, त्यांच्या डोळ्यात बघा डायरेक्ट आणि त्यांच्याकडनं शक्ती मागा. बघा किती पावर येते आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये आणि आपल्याला कुठल्याही कामाला एक प्रकारचा उत्स्फूर्तपणा येतो आणि ती कामं त्या वेळेत ती मागितलेली कामं ही सक्सेस व्हायला आपली सुरुवात होते. तर सगळ्यात महत्त्वाचं काय होतं तर सवाष्ण्या स्त्रियांनी आपल्या सोळा शृंगारामधले काही शृंगार तरी करावेत किंवा सोळा शृंगार करावेत, याला अतिशय महत्त्व आहे नवरात्रामध्ये, म्हणून करावं. कारण स्त्री ही शक्ती आहे, देवी माताच बसणार आहे, तर देवीसारखं राहायला पण शिका. आणि या काही गोष्टी घरात बऱ्याच वेळा अशा कमेंट असतात, ताई नवरात्र आहे, माझे उपवास आहेत, पण मिस्टरांना मात्र नॉनव्हेज हवं आहे, तर मी करून दिलं तर मला पाप लागेल का? काय याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. कसे असे तुमचे पती आहेत की त्यांना नऊ दिवस न खाता राहू शकत नाहीत, तर त्यावेळी खरोखर घरात करू नका. तुमचे उपवास असतील तर त्यांना सरळ भाषेत सांगा, तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन तुमची तुम्ही झक मारा, पण मला माझ्या व्रतातनं पाप देऊ नका, मी हे पाप करू शकत नाही, मी तुमच्यासाठी करू शकत नाही. इथं कुठल्याही प्रकारचा पत्नी धर्म भ्रष्ट होत नाही, कारण कोणतंही शास्त्र सांगत नाही की नॉनव्हेज खावं म्हणून. मग ज्या माणसांना खायचंय त्यांना सरळ भाषेत न भीता निडरपणे देवा देवी दुर्गेसारखं सरळ नवरा मुलगा कोणी असेल ज्यांना खायचं असेल त्यांना सांगायचा, तुम्ही तुम्ही बाहेर तुमचं जावा, तुम्ही खावा आणि तुम्ही दूषित व्हा, मला या नऊ दिवसात दूषित करू नका. म्हणजे तुमचे उपास तापास व्रतवैकल्य चांगलेपणानं फळास येतील. खूप घरं पाळतात मला माहीत आहे, पण काही काही कमेंटच अशा असतात की ताई आम्ही काय करू नवऱ्यानं असं केल्यावर. तर हे करा, तुम्ही नवऱ्यानं असं केलं तर, नाही तर माता दुर्गेपाशी शक्ती मागा की मी हे त्यांना बोलू शकते. माता दुर्गेपाशीच मागा की माझ्या घरात कुणीही नऊ दिवस त्याचं नाव सुद्धा काढणार नाही. या गोष्टी तुमच्या क्षत्रिय धर्मासाठी ठेवलेला आहे दसरा, त्यामुळे दसऱ्याला तुम्ही तुम्हाला हवं ते करू शकता, पण तोपर्यंत दुर्गादेवीचं विसर्जन होईपर्यंत, घटा घरातले घट उठेपर्यंत या गोष्टी जरूर जरूर पाळाव्यात. अनेक ठिकाणी महिलांना आता जोडवी घालायला आवडत नाही, तर निदान नऊ दिवस तरी बिछवा तरी छोट्या छोट्या जोडवी म्हणून पायामध्ये घाला. नवरात्रामध्ये तुम्हाला नसेल चांदीचे पायल म्हणून आपण पायल विकायला ठेवले होते, आहेत अजूनही, की तुम्हाला सोळा शृंगारामध्ये निदान नऊ दिवस तरी पायल घालायचा. एक तुम्हाला परिस्थिती नसेल तरी पण चा गोटा चांदीचे पायल तुम्ही घालू शकता. तर या सगळ्या प्रकारे वागायचा प्रयत्न करा. दुपारी तीन वाजता मी सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असते. काही ना काही नवीन तिथं रोज आपल्या गप्पा टप्पा आणि एखाद्या वस्तू मी घेऊन येत असते. तर सं दुपारचं रोज दुपारी तीन वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह यायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. नवरंगांचे नऊ व्हिडिओ घेऊन तर आपण दरवर्षीसारखं येणारच आहोत, पण त्याआधीची माहिती, जे तयारी, याची सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. घटस्थापना कशी करायची याच्याबद्दलचा व्हिडिओ मी तोंडी करेल, पण मी दाखवणार नाही.
हे सांगा. तुम्हाला तोंडी घटस्थापना कशी करायची ह्याची संपूर्ण माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.